नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. लोहारा टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. लोहारा तालुक्यातील होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोहारा तालुक्यातील राजकीय रणधुमाळीला अखेर खरी सुरुवात झाली आहे. उमेदवारी माघारीची अंतिम तारीख मंगळवार सत्तावीस जानेवारी रोजी संपल्यानंतर तालुक्यातील राजकीय वातावरण अक्षरशः तापू लागले आहे. आता फक्त निवडणूक नाही तर नमस्कार, चमत्कार, नाराजी, बंडखोरी आणि जोरदार प्रचार हे सगळं पाहायला मिळणार आहे. जिल्हा परिषद गटांची स्थिती: चार गटातून दाखल झालेल्या सदोतीस वैध नामनिर्देशनापैकी बावीस उमेदवारांनी माघार घेतली आणि आता पंधरा उमेदवार अंतिम रिंगणात उतरले आहेत. पंचायत समिती गणांची स्थिती: आठ गणामधून दाखल त्र्याऐंशी वैध अर्जापैकी त्रेपन्न उमेदवारांनी माघार घेतली आहे. आता तीस उमेदवार निवडणूक लढवत आहेत. म्हणजेच सर्वच गटात चुरशीच्या आणि कडव्या लढती होणार हे स्पष्ट झालं आहे. पण मित्रांनो, खरी खळबळ गाजते ती पक्षांतर्गत नाराजीमुळे. अनेक ठिकाणी निष्ठावंत जुने कार्यकर्ते डावलले गेले आणि आयात उमेदवारांना संधी दिल्याने पक्षामध्ये उघडपणे नाराजी दिसून येत आहे. काही ठिकाणी उमेदवारी मिळाल्याचा आनंद तर अनेक ठिकाणी उमेदवारी न मिळाल्याचा रोष स्पष्टपणे पाहायला मिळतोय. काही गणामध्ये तर पक्षाने उमेदवारी नाकारल्याने नाराज कार्यकर्त्यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून मैदानात उडी घेतली आहे. हे अपक्ष उमेदवार आता अधिकृत पक्ष उमेदवारासाठी मोठी डोकेदुखी ठरणार आहे. परिणामी काही ठिकाणी कडवी झुंज तर काही ठिकाणी मतांचे विभाजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच अपक्ष उमेदवारामुळे निवडणूक आणखी रंगतदार आणि उत्कंठावर्धक झाली आहे. आता प्रचाराला वेग येणार असून पुढील काही दिवसात लोहारा तालुक्यातील राजकीय वातावरण आणखी तापणार हे मात्र नक्की. आज उमेदवारी माघार घेण्याच्या दिवशी लोहारा तहसील कार्यालयासमोर विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रसंगी गर्दी केली होती. ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. सत्तावीस जानेवारी मंगळवारी उमेदवारी माघार घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उमेदवार धनराज बिराजदार यांनी लोहारा टाइम्सशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नेमकं काय सांगितलं त्यांच्याच शब्दात पाहूया.
आज अधिकृतरित्या आपल्याला चिन्ह मिळालेलं आहे. शिवणयंत्र म्हणजे शिलाई मशीन हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे आणि प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
आजपर्यंत आपण केलेल्या सामाजिक कार्याच्या अ, जोरावरती आणि तुम्हाला दारू देणार नाही, मटण देणार नाही ना बाटली देणार नाही, पण हक्काचं व्यासपीठ संभाजी ब्रिगेड देईल. कारण संभाजी ब्रिगेडचं स्लोगनच आहे, दारूमुक्त गाव, शेतमालाला हमीभाव. या पद्धतीनं आपण काम करणार आहोत आणि प्रामुख्याने शिक्षण, आरोग्य आणि कृषी या क्षेत्रामध्ये काम करून खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा कणा हा अधिक मजबूत कसा करता येईल यासाठी संभाजी ब्रिगेडकडून मी थांबलेलो आहे. मला मत द्या. माझं मला मत म्हणजे प्रामाणिकपणाला मत, मला मत म्हणजे विकासाला मत, मला मत म्हणजे निर्भीड व्यक्तिमत्वाला मत. तुमचा उमेदवार जसा निर्भीड असतो त्याचप्रमाणे मतदारसुद्धा त्याच ताकदीचे असावेत या विचारानं मी आपल्याला आवाहन करतो. संभाजी ब्रिगेड पुरस्कृत जेवळी पंचायत समितीचा अधिकृत उमेदवार मी धनराज विश्वनाथ बिराजदार. मला शिलाई मशीन, शिवण यंत्र हे चिन्ह आहे, त्यावरती मतदान करून सहकार्य करावे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. कोरोनासारख्या कठीण काळामध्ये ज्यावेळेस आपल्या तालुक्याला प्रभारी तहसीलदार होते, उमरग्याहून येत होते, त्यावेळेस आपल्याला तहसीलदार नव्हता. त्या टायमाला आमच्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही तहसीलसमोर आंदोलन केलं आणि तहसीलला अशी ग- हे दिले की बाबा येत्या पंधरा दिवसामध्ये जर तहसीलदार नाही आला तर तहसील कार्यालयासुद्धा टाळे ठोकू, या प्रकारचं एक आंदोलन केल्याच्या नंतरनं अवघ्या तीन दिवसामध्ये तहसीलदार साहेबांची नेमणूक झाली. त्याच्यानंतर आपण दुसरं आंदोलन हातामध्ये घेतलं, मार्डी आपलं पाटोदा ते आचलेपर्यंतच्या रस्त्याचं. आमच्या सहकार्याच्या सर्व मित्रांच्या सोबतीनं आपण ते आंदोलन केलं आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रास्ता रोको केला. विदिन पंधरा दिवसामध्ये रस्त्याचं काम सुरुवात झालं. अशा अनेक आंदोलनं, सामाजिक आंदोलनं असतील, जेव्हा जेव्हा महापुरुषाची विटंबना झाली त्यावेळेस लोहारा बंदसह अनेक गावात ठिकठिकाणी आपण आवाज उठवला आणि एक सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून केलेलो आहोत. यापुढेही करत राहू. सत्ता ही सत्ता केंद्रित न राहता सर्वसामान्य एक पाणी बॉक्स टाकणारा पोरगं, एक अ, हॉटेल चालवणारा पोरगं, एक टेम्पो चालवणाऱ्या पोराला तुमच्या बहुमूल्य असा मत देऊन विजयी करा, एवढंच या प्रकारे या ठिकाणी मी सांगतो.